गाय पे आकर अटक गई, चाय पे शुरू हुई सरकार, गाय पे आके अटक गई. पंद्रह लाख की बात थी, पंद्रह सौ में कैसे सिमट गई. इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारे आंखों में ना झोंको. इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारे आंखों में ना झोंको. आपको गद्दारी के लिए पचास ओके और लाडली बहना को पंद्रह सौ में ओके. मित्रांनो, आज आमचे बाळासाहेब सर्व समाजासाठी, सर्व जाती धर्मासाठी ते एकत्र, त्यांना एकत्र आणण्यासाठी अख्खा महाराष्ट्र फिरतायत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, नुकतीच बाळासाहेबांवर बायपास एन्जिओप्लास्टी झालेली आहे. त्यांनी जर विचार केला असता तर त्यांनी दोन चार महिने, एक महिना, दीड महिना, पंधरा दिवस आराम केला असता. परंतु इथल्या मुस्लिमांसाठी, इथल्या दलितांसाठी, इथल्या आदिवासींसाठी त्यांनी आपली जीवाची पर्वा न करता फक्त चार दिवसात घर सोडलं, चार दिवसात घर घर सोडलं. मित्रांनो, परंतु हे आपल्या समाजाला कळत नाही का? आपला समाज अर्धे इकडे, अर्धे तिकडे, अर्धे तिकडे. मी सांगू इच्छितो, मालेगाव बाह्य मतदारसंघामध्ये जे तिघी तिघी उमेदवार उभे उभे आहेत ना, ते सगळे एका थालीचे चट्टे पट्टे, एवढं लक्षात ठेवा. बाळासाहेब हे आपल्यासाठी एवढा संघर्ष करतायत, दिवस रात्र एक करतायत. ज्या माणसाला आराम करायची गरज, ये शेर वापस पलट के आया है. मित्रांनो, येणाऱ्या वीस तारखेला तुमचं बहुमूल्य मत वंचित बहुजन आघाडीला या पक्षाला द्याल अशी अपेक्षा करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मित्रांनो, एक छोटस गाव असतं, त्या गावात एक श्रीमंत व्यक्ती असतो. त्याचा बंगला एका नदीच्या काठी असतो. तो श्रीमंत व्यक्ती त्या बंगल्यात असतो आणि त्याचा दिनचर्या एकच असतो. वाचवण्यासाठी तू नाही येऊ शकला, तेव्हा त्याला देव म्हणतो, अरे वेड्या, जेव्हा तुला पहिल्यांदा जे सैन्यदल आलं होतं वाचवण्यासाठी, तुला काय वाटतं ते कोणी पाठवले होते? दुसरीदा जेव्हा ते पाणी वाढल्यावर तू सेकंड फ्लोअरला गेला, तेव्हा तुला वाचवण्यासाठी जे लोक आले होते त्याच्या रूपात मीच होतो, पण तू मला समजला नाही. इथल्या आदिवासी बांधवांना, इथल्या दलित बांधवांना, इथल्या मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की एक माणूस एवढा कष्ट करून जर आपल्यासाठी राब राब राहून ना जगायची भीती ना मरायची भीती न करता जर आपल्यासाठी फिरतोय, तर तुम्ही त्या भक्तासारखं करू नका की तुम्हाला आज कोणी वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही त्या तुम्ही त्याला सहकार्य करत नाहीये. मित्रांनो, येणाऱ्या वीस तारखेला तुमचे बहुमूल्य मत वंचित बहुजन आघाडीचे आमचे लोकप्रिय आमदार म्हणजे भावी आमदार किरण भाऊ मगरे यांना तुम्ही मत द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर सिद्धार्थ मगरे यांनी स्टेजकडे यायचं आहे. आनंद जोगदंड, मनोज वाघ यांनी कृपया स्टेजकडे यायचं आहे. प्रवेशद्वाराजवळ जे बांधव उभे आहेत कृपया त्यांनी खुर्च्यांवरती येऊन बसायचं आहे. अवघ्या पाच पाच एक मिनिटामध्ये साहेबांचं आगमन आपणा सर्वांसमोर होणार आहे. साहेब आपणा सर्वांना संबोधित करणार आहेत. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक माननीय संविधान गांगुर्डे यांना मी विनंती करते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हॅलो. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्याच पद्धतीने साहेबांचं होणारं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जे लोक इथे उपस्थित आहेत, ज्यांचं वंचित बहुजन आघाडीवर प्रेम आहे, त्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. साहेब येत्या पाच मिनिटामध्ये आपल्या समोर पोहोचत आहे. आपल्यासाठी बसण्यासाठी आसनाची व्यवस्था केली आहे. कृपया सर्वांनी गेटच्या परिसरात उभे असलेल्या सर्व लोकांनी कृपया खुर्चींवर स्थानापन्न व्हायचंय. आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत, आपण एक शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत, त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे, कृपया गेटवर गर्दी करण्यापेक्षा आपण सर्वांनी जर खुर्चींवर बसून सर्व वक्त्यांचं मनोगत ऐकलं तर आपल्या विचारांमध्ये वृद्धी होणार आहे. त्या आपल्या विचारांमध्ये बळकटी मिळाल्यानंतर आपणच स्वतः जाऊन आपली भूमिका पोहोचवणार आहोत. त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी लवकरात लवकर जागेवर स्थानापन्न व्हायचं. यानंतर उत्क्रांती ते प्रति प्रतिक्रांती काळामध्ये ज्या ज्या महामानवांनी तुम्हा आम्हा सर्व वंचितांचं भविष्य सुधारवण्यासाठी, त्याचं कल्याण करण्यासाठी, त्याच्या हितासाठी स्वतःच्या जीवनाची बाजी लावून काम केलं, त्या सर्व महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. त्याच पद्धतीने आज या मंचावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्हा पदाधिकारी, त्यानंतर राज्य कार्यकारिणीचे सदस्य असतील, त्यानंतर मालेगाव, नांदगाव आणि चांदवड या तीनही विधानसभेचे उमेदवार असतील, या सर्व त्यासह आपण सगळे आलेले सर्व माझे बांधव, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, सलाम वालेकुम.
आजचा गायक आपल्या समोर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी भूमिका मांडली, ज्या ज्या लोकांनी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, विचार मांडण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांनी आपल्या समोर मांडत असताना सांगितलं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची प्रकृती खालावलेली असताना, त्यांचं ऑपरेशन झालेलं असताना, पुढच्या काळात एन्जिओग्राफीच्या नंतर देखील श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्वतःची भूमिका घेऊन ठाम उभे आहेत. ही भूमिका घेऊन ठाम उभे असताना आपण सर्व आता जी आलेली आपल्या समोरची विधानसभेची लढाई आहे ती लढाई आपण लढत आहोत. जर आपण ती लढाई लढत आहोत तर त्या दृष्टीने जर आपल्या समोर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एक जोशाबा नावाचं एक जाहीरनामा आपल्या समोर मांडलेला आहे, तर आपण इथे या सभेचं जोशाबा महासंकल्प सभा या बॅनर खाली आपण हा कार्यक्रम घेतोय. तर जोशाबा म्हणजे काय? जो म्हणजे ज्योतिबा, शाह म्हणजे शाहू महाराज आणि बा म्हणजे बाबासाहेब, या तिघांच्या विचारांचा परिपाक म्हणजे या विधानसभेचा हा आमचा जाहीरनामा आहे. मित्रांनो, संत रोहिदास महाराजांनी एका शहराची संकल्पना मांडली होती. त्या शहराला संत रोहिदासांनी बेगमपुरा हे शहर सांग म्हटलं होतं. बेगमपुरा या शहराचा अर्थ असा होतो की बे म्हणजे नसते, गम म्हणजे दुःख. ज्या शहरामध्ये दुःख नाही असं एक शहर, ज्या शहरामध्ये शोषण नाही, ज्या शहरामध्ये असमानता नाही, ज्या शहरामध्ये कोणालाही कर्ज घेण्याची वेळ येत नाही, अशा शहराची संकल्पना संत रोहिदास मांडतात. जर आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची चळवळ समजण्याचा प्रयत्न केला, जर आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका समजण्याचा प्रयत्न केला, तर मित्रांनो आपल्याला दिसतं की नांदेडमध्ये ज्यावेळी आकाश भालेराव नावाच्या कार्यकर्त्याचा भीम जयंती साजरी केल्यामुळे हत्या केली जाते, त्या आकाश भालेरावची पूर्णपणे भूमिका घेऊन त्याला न्याय मिळवून देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने लढा दिलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर जर आपण बघितलं की एक विद्यार्थिनी, आदिवासी समाजाची विद्यार्थिनी तिच्या एमबीबीएस मध्ये शिक्षण घेत असताना ज्यावेळी तिला आत्महत्या करण्याची वेळ आणली जाते, ती आत्महत्या करते, त्यावेळी तिच्या शेवटच्या हिअरिंग पर्यंत उपस्थित असलेले फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे वकील होते. शेवटपर्यंत तो लढा लढवणारे वंचित बहुजन आघाडी होती. त्यानंतर कोरेगावची दंगल तुम्ही लक्षात घ्या, त्यावेळी सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्या सोबत उभे होते. एक दलित विद्यार्थी हैदराबाद विद्यापीठामधला, त्याला त्याची संस्थानिक हत्या केली जाते, त्यावेळी देखील श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर रोहित ऍक्ट लागू करा म्हणून भूमिका घेतात. आपल्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आपल्या आरोग्याचा प्रश्न असेल, इथल्या युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, एकंदरीत या सर्व याची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर घेतात. जर आपण जोशाबाला बघितलं तर त्या जोशाबाच्या दृष्टिकोनातून आपण श्रद्धेय बाळासाहेबांची भूमिका तपासली तर आपल्याला समजतं संत रोहिदासांचं जी बेगमपुरा संकल्पना आहे ती संकल्पना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राच्या या धर्तीवर आणायची आहे. जर बाळासाहेबांना या धर्तीवर इतकं सुंदर संकल्पना घेऊन जगायचं आहे, तुम्हाला जगवायचं आहे, तर इथल्या तमाम वंचितांनी त्यांच्या सोबत उभं राहण्याची गरज आहे.
मग आम्ही बाळासाहेबांच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून विचार करणार. त्या अगोदर आम्हाला समजण्याची गरज आहे की आमची लढाई कोणासोबत आहे, आमची लढाई कोणासोबत आहे, कोणाच्या विरुद्ध आहे. फक्त केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या पुतळ्याला सोन्याचा पेन लावला तर आम्ही त्याच्या बाजूला होणारे लोक नाही. आजतागायत चळवळीचे दलाल झालेले गद्दारांनी अनेक अनेक नेते असतील, परंतु आंबेडकरी जनता आजतागायत फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या विचारांसोबत उभी राहिलेली आहे. जर बाबासाहेबांच्या विचारांसोबत उभे राहणारे तुम्ही लोक आहात, जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका समजणारे तुम्ही लोक आहात, तर तुम्हाला हे राजकारण समजावं लागणार आहे. कोणी आजपर्यंत आम्हाला काहीच दिलेलं नाही, इथल्या दलितांना काही दिलेलं नाही, इथल्या आदिवासींना काही दिलेलं नाही, माझ्या मुस्लिम बांधवांना देखील काही दिलेलं नाही. जर इथे सर्वांना आम्हाला राजकीय लोकशाही मिळाल्यापासून राजकीय आम्हाला वंचित ठेवलं जात असेल तर ते राजकीय वंचितपणा आम्हाला जर हटवायचं असेल तर आमच्या समोर फक्त आणि फक्त ईव्हीएम मशीनवर एकच बटन आहे, ते म्हणजे गॅस सिलेंडरचं बटन आहे. आम्ही सर्व मिळून ते गॅस सिलेंडरचं बटन दाबणं ही तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी. त्यानंतर सगळं एकंदरीत आपण महाराष्ट्राच्या आंबेडकर चळवळीचा इतिहास बघितला तर आम्हाला समजतं की बाबासाहेबांची चळवळ चालू झाल्यापासून तर आजच्या तारखेपर्यंत आजच्या तारखेपर्यंत या सगळ्या चळवळीची धुरा सांभाळणारे प्रामाणिकपणा अप्रामाणिकपणा आपण सर्वांनी राजरोस डोळ्यांनी बघितलेली. परंतु या राजरोसपणामध्ये तुम्हाला आम्हाला एकच हक्काचा आजच्या घडीला आवाज आपल्या समोर उभा आहे, ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि त्या जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेला त्यामुळेच आम्हाला समजून घ्यायचं. काय म्हणतोय जोशबा? जोशबा म्हणतोय आम्ही तुमच्या आरोग्यावर लक्ष देऊ. जोशबा काय म्हणतोय का आम्ही इथल्या महिलांच्या सबली सबलीकरणावर लक्ष देऊ. काय म्हणतोय जोशीबा? अनुसूचित जातीच्या जमातीच्या मिळणाऱ्या सामाजिक न्यायापर्यंत आम्ही पोहोचू. काय म्हणतो जोशाबा? आम्ही ओबीसीची जातवार जनना जनगणना करू, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाचं ताट आणि मराठा आरक्षणाचं ताट वेगळं ठेवू. मराठ्यांच्या आरक्षणाची भूमिका घेणारे बाळासाहेब आहेत, ओबीसीच्या आरक्षण टिकवण्याची भूमिका घेणारे बाळासाहेब आहेत. जोशाबा काय म्हणतं ही गोष्ट आम्हाला समजावी लागणार आहे. जोशाबा काय म्हणतं ही भूमिका आम्हाला पोहोचवावी लागणार आहे, मतदारांना समजून सांगावं लागणार आहे. जोपर्यंत आम्ही जोशाबाची भूमिका समजणार नाही, समजून सांगणार नाही, तोपर्यंत इतरांना आम्हाला घेऊन जाता येणार नाहीये त्या सिलेंडरच्या बटनापर्यंत. आज तागायत मागची लोकसभेची निवडणूक पार पडली, आता विधानसभेची निवडणूक आहे. मी इथल्या सर्व तमाम मुस्लिम बांधवांना प्रश्न विचारतो की तुम्हाला आजपर्यंत किती लोकसभेचे सांसद बनाने के लिए प्रयत्न किया गया था ये महाविकास आघाड़ी ने, महायुति ने?
किसी ने भी कुछ भी प्रयत्न नहीं किया था. आज विधायक बनने की जो वक्त आ रहा है, तब भी केवल और केवल सिर्फ बालासाहेब अंबेडकर आपके साथ खड़े हैं. अगर बालासाहेब अंबेडकर आपके साथ खड़े हैं, आपके आरक्षण की बात करते हैं, सुप्रीम कोर्ट से मिलने वाले फाइव परसेंट रिजर्वेशन की अगर बाला साहब बात करते हैं, तो आप सबकी जिम्मेदारी है बालासाहेब आंबेडकर के साथ खड़ा रहना. मी माझ्या मुस्लिम बांधवांना देखील हेच सांगत असतो आज- आजपर्यंत. इथल्या मुस्लिमांना हे समजणं गरजेचं आहे, बाळासाहेब आदिवासींची लढाई लढत आहे. बाळासाहेबांनी नुकतीच मनमाडमध्ये सभा घेतली. बाळासाहेबांच्या पिंपळगावच्या एका सभेमध्ये बाळासाहेबांनी एकलव्याचा अंगठा जोडून स्वतःच्या राजकीय भूमिकेला सुरुवात केली होती. ती एक सांकेतिक गोष्ट होती. त्या भूमिकेचे अर्थच तो होता की इथल्या प्रस्थापितांच्या विरुद्ध ही वंचितांची लढाई. जर वंचितांची लढाई अशी असणार आहे, तर तुम्हाला आम्हाला सर्वांना जागृत होऊन आम्हाला भूमिका घ्यावं लागणार आहे, आम्हाला काम करावं लागणार आहे. केवळ बाबासाहेबांचं भांडवल म्हणून राजकारण करणाऱ्यांनी तुमच्या आमच्या मताचं राजकारण केलेलं आहे, परंतु तुम्हाला आम्हाला सांभाळण्याचं काम, आपल्या बापासारखं अधिकारवाणी जगण्याचं काम, तुम्हाला दिलेलं स्वाभिमानाने राहण्याचं काम बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या बाबासाहेबाच्या नावाचं कोणी राजकारण करून तुमचा आमचा बुद्धिभेद करत असेल, तर आम्हाला तीच भूमिका घेऊन काम करावं लागणार आहे. जर तुम्ही बघितलं तर बाबासाहेबांना उत्तर मुंबईमध्ये कोणी पाडलं होतं? तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेबांना कोणी पाडलं होतं इलेक्शन मध्ये? तुम्हाला तुमचं उत्तर भेटणार आहे. तुम्हाला नुकत्याच लोकसभेच्या आनंदराव साहेबांची निवडणूक झाली अमरावतीमध्ये, साहेबांना कोणी पाडलं आनंदराव साहेबांना? तुमचं उत्तर तुमच्याकडे आहे. अकोल्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दोन नंबरला होते. बाळासाहेबांना पाडण्याची भूमिका कोणी घेतलेली आहे? तुमचं उत्तर तुमच्याकडे आहे. तुम्हाला सर्वांना मी हेच सांगतो की आजतागायत आंबेडकरी चळवळ टिकावी म्हणून इथल्या कोणत्याच प्रस्थापित पक्षाने भूमिका घेतली नाही. मग ते काँग्रेसवाले कुठून कुठून येतात, लाल रंगाचं पुस्तक आणतात. ते बीजेपी वाले कुठून कुठून येतात, लाल रंगाचं पुस्तक आणतात. पुस्तक खोलून पाहिलं का त्याच्यात काहीच सापडत नाही. पुस्तकात एक कलम नाही. एक ब्लॅक पुस्तक तुमच्या समोर लाल रंगाचं दाखवतात. तर तुम्ही त्यांच्या फक्त सांगण्यावरून, मग जर बाबासाहेबांना निवडणूक काही हरवणारे लोक संविधानाचं रक्षण करणार असतील, तर तुम्ही बाबासाहेबांच्या औलादी आहात. तुम्हाला तेवढी बुद्धिमत्ता बाबासाहेबांच्या वैचारिक दृष्टिकोनातून मिळालेली आहे. तुम्हाला हे समजलं पाहिजे. तुम्हाला ही भूमिका समजली पाहिजे. तुम्ही ही भूमिका समजून लोकांपर्यंत मांडली पाहिजे. आज पर्यंत इथल्या भाजपने, भाजप सोबत असलेली त्यांची मातृसंस्था आर एस एस ने फक्त आणि फक्त विषमता पेरण्याचं काम केलेलं. तिच्याच खांद्याला खांदा लावून काँग्रेसने स्वतःच सेक्युलरपणाचं घोंगडं पांघरून तुम्हाला आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आंबेडकरी चळवळ संपवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज आंबेडकरी चळवळ इथल्या स्वतःच्या बौद्ध बांधवांचं, इतर समुदायातील अनुसूचित जातीच्या इतर घटकांना सोबत घेऊन, इथल्या ओबीसींना सोबत घेऊन, इथल्या मुस्लिमांना सोबत घेऊन एक प्रबळ राजकीय पर्याय म्हणून या लोकांसमोर येत आहे. इथल्या आज काय इथल्या सर्व लोकांना, ज्या ज्या लोकांना लोकशाही मिळाल्यापासून वंचित ठेवलेलं आहे त्या सगळ्यांची मूठ बांधण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे की आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांच्या भूमिकेसोबत उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही जर बाबासाहेबांचं क्रांती प्रतिक्रांती नावाचं पुस्तक वाचलं तर आम्हाला समजतं की क्रांतीची भूमिका काय आहे, प्रतिक्रांतीची भूमिका काय आहे, क्रांती केव्हा होते, प्रतिक्रांतीची वेळ केव्हा येते. जर क्रांती प्रतिका क्रांती आम्हाला समजते तर आम्हाला हे देखील समजलं पाहिजे की आता आम्ही कोणत्या उंबरठ्यावर उभे. ज्यावेळी आम्हाला हे समजणार आहे त्यावेळी आमचा नेता कोण असला पाहिजे, आमचं नेतृत्व कोण असलं पाहिजे हे आम्हाला समजणार. जर तुम्ही राजकारणाच्या दृष्टिकोनातून जरी समीक्षा केली तरी आम्हाला समजतं की आजच्या तारखेपर्यंत ज्या ज्या आंबेडकरी नेत्यांनी आंबेडकरी जनतेसोबत गद्दारी केली आणि इथल्या काँग्रेस सोबत गेले, इथल्या बीजेपी सोबत गेले, त्या त्या प्रत्येकाला, त्या प्रत्येक नेतृत्वाला या आंबेडकरी जनतेने टाळलं आहे, नाकारलं आहे. तर तो सक्षम पर्याय तुमच्याकडे एक सक्षम संधी आता आलेली आहे. तुमच्या बाप जात तर ऊसतोड कामगाराचं पोरगं हे संतोष दादा कोण आहे? सामान्य शेतकरी आहे. आनंद शिंगारे कोण आहेत? एक सामान्य कार्यकर्ता आहे, बोधचार्य माणूस आहे. जर हे सर्व सामान्य पद्धतीने तुमच्या समोर येत आहेत, तुमच्या समोर विचार मांडत आहेत, तर तुम्ही देखील त्यांच्या समोर उभं राहणं गरजेचं आहे. यानंतर येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून तुम्ही सर्व एक नवीन पर्वाची सुरुवात करणारे शिलेदार असाल या आशेसह मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय आदिवासी. सलाम अलैकुम.